पैठण तालुक्यातील तोंडोळ येथील फार्म हाऊस येथे मराठी पत्रकारातील आद्यजनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीदिनी व पत्रकार दिनाचं औचित्य साधून घेण्यात आलेल्या बैठकीत सहा जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता फार्म हाऊसवर बिडकीन ग्रामीण पत्रकार संघटनेची स्थापना करण्यात आली. घेण्यात आलेल्या बैठकीत विविध विषयांवर चर्चा करून बिडकीन ग्रामीण पत्रकार संघटनेच्या अध्यक्षपदी मधुकर बर्फे,तर उपाध्यक्षपदी सुनिल बदर व बाळासाहेब बर्वे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. तसेच या प्रसंगी संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सर्वप्रथम आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलंय. यावेळी पत्रकारांच्या सुखदुःखात एकमेकांना सहकार्य करून मदतीला धावून जाण्यासाठी व हातभार लावण्यासाठी संघटनेच्या माध्यमातून योगदान असेल. पत्रकारांवरील हल्ले थांबले पाहिजे. दहा वर्षात ज्येष्ठ बिनपगारी ग्रामीण भागातील पत्रकारांना शासनाने विनाअट वेतन लागू करण्यात यावे, यावर केवळ चिंतन करण्याऐवजी प्रयत्न करणार असल्याचं नवनिर्वाचित अध्यक्ष मधुकर बर्फे यांनी आपल्या भाषणात सांगितलंय. यावेळी खालीलप्रमाणे संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. संघटनेच्या अध्यक्षपदी मधुकर बर्फे, उपाध्यक्षपदी सुनील बदर व बाळासाहेब बर्वे, सचिव कल्याण इंदापुरे, सहसचिव दिलीप जोशी, ज्येष्ठ सल्लागार ज्ञानेश्वर बोरुडे, संघटक अहमद शेख, कोषाध्यक्ष गणेश उखडे उघडे, तर सदस्य अशोक शहाराव, गौतम सोनवणे, अशोक काळे, आकाश ढगे, शिवाजी चव्हाण, संजय पवार, दीपक घटे, मधुकर नरवडे, सतीश श्रीसुंदर, लखन नरवडे आदींची उपस्थिती होती. संघटनेची कार्यकारिणी जाहीर होताच पत्रकार बांधवांनी गुलाल उधळून आनंद व्यक्त करून आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.
हा, एक काम करा, आता जे अध्यक्ष एक
कमिटी या इकडे थांबा पहिले लाईन तिथं सगळे.
पत्रकार दिनाचा, बाळशास्त्री जांभेकरांचा, बिडकीन संघटनेचा चा.
सगळे बोला ना.
आज अ, बाळशास्त्री दिना पत्रकार दिनानिमित्त अ, आपण जे पत्रकार संघटना स्थापन केलेली आहे त्या संघटनेचे मला आपण अ, सर्वांनी अध्यक्षपद दिलंय. माझ्यावर सर्वांनी एक जबाबदारी दिलेली आहे. मी सर्वांचे सर्व पत्रकार बांधवांचे आभार मानतो आणि आपण माझ्यावर जे विश्वास ठेवला त्या विश्वासाला पात्र राहून मी सर्वांशी एकनिष्ठ राहण्याचा प्रयत्न करीन आणि सर्व प- अ, येणाऱ्या काळामध्ये चांगलं कार्य करण्याचा प्रयत्न करीन. आणि जरी माझ्याकडनं काही चुकत हुकत असेल, जर मला काही त्यातलं जर समजा थोडंसं, माणूस हा चुकीचा पुतळा आहे, कितीही काही असलं, वरिष्ठ असलं, काही असलं तरी कुठं ना कुठं कोणाला काही ना आपले विचारधारा पटत नाही, कोणाला काही हे होत नाही. पण त्यात जर असं काही वाटलं का तुमचं इथं हे होतंय, चुकतंय, त्यावेळेस मला अ, सर्वांनी तिथं सहकार्य करा आणि मला सांगा, अशी मी सर्वांना नम्र विनंती करतो. आणि मला सर्वांनी विश्वासपात्र ठरवलं त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
संघटना प्रत्येक अ, पत्रकाराच्या न्याय हक्कासाठी लढणार असून या संघटनेमार्फत जे कोणी भ्रष्ट व्यवस्थेला अ, क- अ, खतपाणी देत असेल त्यांचा पर्दाफाश करण्यासाठी ही संघटना आम्ही मोठ्या जोमाने ताकदीने लढवणार आहोत आणि ही संघटना यासाठी अ, का- कार्य करणार आहे.
यामुळे ती संघटनेमध्ये ग्रामीण मधले सगळे आभार.
बदर साहेब बोला. अहो, उपाध्यक्ष.
आता इथे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा जो काही पत्रकार दिनाच्या निमित्ताने जी काही कार्यकारिणीची निवड झाली, याच्यामध्ये सर्वच पत्रकारावर जो अन्याय होतो आहे तो अन्याय होऊ नये आणि ज्या निर्भीडपणे आपल्याला जे काम करायचे त्यासाठीच आपण सर्व ग्रामीण भागातील पत्रकार एकत्रित केलेले आहेत. त्या त्यामुळे आज रोजी आपल्या संघटनेचं नाव ग्रामीण पत्रकार संघटना बिडकीन सर्कल अशा पद्धतीने राहील. त्या पद्धतीने सगळे जोमाने काम करतील.
हा,
पत्रकार ग्रामीण पत्रकार संघटनेचा
एक जे योगदान लाभलेलं आहे ते आपले अलीम भाई आणि अ,
अहमद भाई
अहमद भाई
अहमद भाई.
अहमद भाई आणि दिलीप जोशी या दोघांनी खूप कष्ट घेतले. अ, बाळासाहेब बर्वे आणि इतर यांनी सर्वांनी एकत्र येऊन या संघटनेचा निर्माण केलेला आहे. तरी सर्वांचे पुन्हा एकदा आभार.
वा वा.